नमस्कार. ज्याची भीती होती अगदी तेच घडलं, जे नको तेच होत गेलं. धनंजय देशमुख यांनी वारंवार मागणी केली होती की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती माझ्या भावाच्या या हत्याकांडामध्ये व्हावी. संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये जे काही घडामोडी आतापर्यंत घडत आल्या त्या आपण सर्वांनी पाहिल्या, परंतु आताची बातमी खूप मोठी समोर येते आणि धक्कादायक बातमी समोर येते. आणि आता संतोष अण्णा देशमुख या प्रकरणाचं होणार काय? त्या आरोपी सुटणार का? त्या आरोपींना फाशी होणार का? का हे प्रकरण सगळं असं तसंच वाऱ्यावरती सोडून दिलं का काय, असा प्रश्न समोर उभा राहतो या घटनेनंतर. काय घडलंय ते पहा. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करण्यात यावी म्हणून धनंजय देशमुख आणि त्यांच्या परिवाराने केली. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी देखील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती या प्रकरणामध्ये केली. दोन चार सुनावण्या देखील झाल्या, परंतु वारंवार आरोपींच्या विरोधामध्ये ज्यांनी आवाज उठवला आणि महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये ज्यांची छाप आहे प्रबळ नेतृत्व म्हणून उज्ज्वल निकम प्रतिष्ठित नागरिक म्हणून, आज राष्ट्रपती नियुक्तीमध्ये त्यांची नियुक्ती ही राज्यसभा सदस्य म्हणून करण्यात आलेली आहे, जे की खासदार म्हणून. आता उज्ज्वल निकम साहेब हे पद्मश्री अवॉर्ड तर त्यांना दिला, परंतु आता राष्ट्रपतींनी नियुक्तीमध्ये खासदार सदस्य म्हणून राज्यसभेवरती त्यांची नियुक्ती ही केलेली आहे. आपण पाहिलं तर विधान सभा असेल, राज्यसभा, यामध्ये समाजामधून निवडून समजा जे आले नाहीत किंवा ते प्रतिष्ठित आहेत, त्यांच्यामध्ये कार्यक्षमता आहे, अशांची नियुक्ती ही काही राखीव असतात, 10 ते 12 करत असतात. त्यामध्ये उज्ज्वल निकम साहजिकच प्रतिष्ठित आहेत, हुशार आहेत आणि त्यांचं काम हे धडाक्याचं आहे, ते सर्वांना माहिती आहे. म्हणून राष्ट्रपतींनी खासदार म्हणून त्यांची नियुक्ती राज्यसभेवरती केलेली. परंतु आता त्यांची कामकाजाची जी जबाबदारी आहे ती वाढली. आता ते संतोष अण्णा देशमुख ह्या केसेसमध्ये ते लढणार का, तारखेला हजर राहणार का, काही ह्या केसेसमध्ये आता ते दुसऱ्यावरती जबाबदारी सोपवणार, या प्रश्नांना उधाण आलेलं आपण दिसतोय सध्या. आणि उज्ज्वल निकम साहेब हे बाजूला सरकल्यानंतर या केसेसचं होणार काय, ते आरोपी सुटणार का, हा प्रश्न वारंवार आता समोर उभा होतोय. आणि आज खूप मोठी ही बातमी समोर आलेली आहे. धनंजय देशमुख यांनी उज्ज्वल निकम साहेब यांना देखील फोन केला अशी देखील प्रथम माहिती समोर येते, परंतु त्यांच्याशी काय चर्चा झाली हे अजून समोर आले नाही. परंतु असा कोणताही कानून कायदा किंवा कुठेही तरतूद नाही की तुम्ही खासदार झाल्यानंतर तुम्ही तुमचा जो मूळ पेशा आहे वकिली, तुम्ही ती केस तुम्ही लढू शकता का नाही लढू शकत, असा कुठेही पाबंदी नाही. तो उज्ज्वल निकम साहेब यांचा स्वतःचा पर्सनल विषय आहे. त्यांनी जर सांगितलं स्पष्टीकरणामध्ये की मी केस लढणार आहे आणि संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये मी इन्व्हॉल्व आहे, केसेस सरकारी वकील म्हणून मी कामकाज बघणार आहे, असं त्यांनी स्पष्टीकरण जर दिलं तर तसा कायदा कुठेही नाही. ते जरी नियुक्ती झाली असेल तरी ते केस लढू शकतात. आणि त्यांनी जर आता त्यांच्यावरती बंधन नाही आहे, थोडक्यात तुम्ही लढाच असा जरी कुणी आदेश दिला तर ते तेवढा फोर्स करू शकत नाहीत, कारण आता त्यांची नियुक्ती खासदार म्हणून झालेली आहे आणि त्यांच्या स्वतःवर ते अवलंबून आहे. आता ते काय विचार करतात, त्यांच्या आतून जर आवाज असेल की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी मी केस लढणार, तर ते लढू शकतात. परंतु त्यांनी जर स्टेटमेंटमध्ये सांगितलं की आता माझ्यावरती कामकाजाचा लोड वाढलेला आहे आणि मला वेळ मिळत नाही, आणि त्यांनी जर तिथून केसेसमधून बाहेर निघले तर संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल का, हा प्रश्न समोर उभा राहतोय. आजच ही बातमी समोर आलेली आहे. आता या प्रकरणामध्ये 22 जुलैला जे मास्टर माइंड सूत्रधार 1 नंबरला आरोपी म्हणून ज्यांचं नाव आहे त्यांच्या अर्जावरती देखील सुनावणी 22 जुलैला होणार आहे. त्यांच्या संपत्तीवर जप्तीचे आदेश, निर्दोष मुक्ततेचा सुनावणी हे संपूर्ण काही आता 22 जुलैला होणार आहे. त्या दिवशी उज्ज्वल निकम हजर राहणार का हा देखील बघण्यासाठी आणि महाराष्ट्राची चाहूल या बातमीकडे आता लागलेली आपण पाहतोय. नक्कीच यामध्ये काय घडतं काय नाही हे आपण येणाऱ्या दिवसामध्ये अजून स्पष्टीकरण येईलच, ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम हे आपलं चॅनल करणारच आहे. आणि जर आपण पाहिलं तर फरार आरोपी असणारा कृष्णा आंधळे हा अद्यापही फरारच आहे. कृष्णा आंधळे का सापडत नाही आहे, का त्याला शोधलं जात नाही आहे, ते पथक कुठे त्याला शोधाय पाठवलेले, ही बातमी अजून समाजामध्ये समोर आलेली नाही. आणि हळूहळू संतोष अण्णा देशमुख या प्रकरणाचा रोख कमी होत असताना आपण पाहतोय आणि वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत. संतोष अण्णा देशमुख ही बातमी कुठेतरी आता समोर येताना दिसते आणि हा जोर जो होता बातमीचा तो आता कमी झालेला आपण पाहतोय. आपण जर पाहिलं तर यामध्ये सर्वांनी योगदान दिलं होतं, मंत्री असतील, माजी मंत्री असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वांनी योगदान दिलं होतं. परंतु कुठपर्यंत बळ लावणार असा प्रश्न समोर आला आणि सर्व बाजूने निघाले. त्यांच्यामुळे बरंचसं काही हाती यशसुद्धा आलं. फास्टट्रॅकमध्ये प्रकरण चाललं आहे, CIDने SITने तपास केला, पुरावे हाती घेतले, सुनावण्या देखील सुरू झाल्या लवकर. परंतु तो फरार आरोपी असणारा कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाही. नेमकं त्याचं झालंय काय अजून प्राथमिक दर्शी अधिकृत माहिती समोर आलेली नाही. संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये आता काय होईल हा प्रश्न महाराष्ट्रासमोर उभा राहिलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उज्ज्वल निकम यांची जी नियुक्ती झाली, आता ते संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये केस लढतील का, का ते केसमधून बाहेर निघतील, दुसऱ्या कोणाला लढायला लावतील? संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल का? देशमुख परिवाराला न्याय मिळेल का? या आणि असंख्य असे प्रश्न जे आता समोर उभे राहिलेले आहेत याबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया अशाच एका न्यूजसोबत, तोपर्यंत धन्यवाद.